पप्पा नुसतं मोकर झोपत राहतात. पप्पाची गाडी इथेच आहे. पप्पाला म्हणलं ना, पप्पा मला सोडवायला चला शाळेत, आणि नुसतं मोकर झोपत राहतात. मग कुणाला तरी लिफ्टच मागतो, मग मी शाळेत जातो. काका काका थांबा ना,
का रे?
मग शाळेत जायचंय.
शाळेत जायचं मग गाडी यायचं हो तुला? अरे एक दिवशी तुझा बाप मला थांबला नाही, मला लय अर्जंट जायचं होतं रेल्वेने पुण्याला, पण तुझा बाप मला घेऊन गेला नाही म्हणून माझी रेल्वे हुकली होती. आता मी तुला नाही घेऊन जाणार.
माझ्या बापाच्या बदला घेतो काय? आता मीच तुझ्या बदला घेतो. काका काका थांबा ना, मला लिफ्ट द्या.
कुठं?
शाळेत जायचंय.
एक सपकाच वाजवील.
ए काका तुला सुट्टी नाही रे आता. आज बघतो मला कसा शाळेत नेतो. अंकल, तुमने मुझे शाळे में नहीं छोड़ा ना, अब देखो मैंने तुमको गाड़ी के क्या किया हाल.
ला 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 ला. गाडी का चालू व्हाय नाय? तो बंद कस काय पडते गाडी? हा? काय झालं? पेट्रोल पण हाय गाडी भरपूर. काय झालं गाड्याला आता काय माहिती? ढकलत नेतो गाडी आता.
का आता काय? ओ इथं गॅरेज कुठे हो? गॅरेज गॅरेज कुठे आहे? वय बर लगा लयच लगा बागाय बायको बांधली बिनली काय त्याला काय माहिती, लय तावात बोलला. ओ शेठ, अहो काय झालंय, जरा गाडीचा घोटाळा झालाय, काय कळ नाही बघा, इंजिनच चालू होईना गाडीचं.
हा हा, इंजिन चालू आहे ना वय?
हो अहो नवीन काल तर कागदातनं काढली या.
नवीन गाडी आहे ना? हा हा, नवीनच गाड्यांचं करतो आहे म्हणून विचारलं.
हा होय, जुन्या गाड्या काय खोलत नाही काय?
नाही नाही नाही, ती डायरेक्ट आमच्याकडे कचऱ्यात असते.
बरं बरं ठीक आहे, असू द्या. बघा काय झालंय.
थांबा बघतो मी.
हा बघा बरं काय झालंय. काय करताय, इंजिन का खोलताय?
बघावं लागतं इंजिनात काय गुटलंय का.
अहो ते इंजिन बघायच्या आधी गाडी तर बघा का चालू व्हायना, तुम्ही डायरेक्ट इंजिनच खोलताय राव.
मग चालू आहे ना, मग इंजिन बघावं लागतंय.
कशामुळे व्हायना ते बघा की आधी.
बर बर.
हा पायटा नाही हो, चालू इंजिन चालू करायचंय.
हा हा हा
अ नंबर प्लेट का काढताय तुम्ही?
हा,
गाडीचं इंजिन चालू करायचंय.
थांबा, बघावं लागतं आम्हाला सगळं.
बघा बघा.
हरणं वाजतोय का?
हो वाजतोय की, हरणा वाजतोय, इंडिकेटर लागतो, सगळंच आहे.
इंजन खोलावं लागतंय.
अहो काल तर शोरूम मधनं नवीन गाडी आणली, ह्या गाडीची कागद काढून बायकोनी चूल पेटावली, चूल पेटत नव्हती म्हणून, आणि इंजिन खोलता वय लगेच.
मग दुसरं काहीतरी बघावं लागन.
बघा की मग तुम्ही कशा तुमच्याकडे कशाला आणली गाडी? मी
हा, केळ हे केळ गुटलंय, हे गुटलं होत.
केळ गुतलं होतं वय.
हा
आयला कोणी केळ गुतावलं असं?
हा, खावा.
नाही नको खायला नको, बाग आहे आमच्यात, राहू द्या.
बर.
धन्यवाद. हा
ओ पैसे
बोला की. पैसे कशाला? केळ काढा पैसे असतात होय?
नाही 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 नाही, नवीन गाडी पैसे लागतात, नाही तर गाडी हलत नाहीत ना.
अहो तुम्ही हाताने नुसतं केळ काढले त्याला पैसे असतात होय?
मग तुम्हाला काढाय काय झालं
मला माहित नव्हतं ना केळ गुतले त्यात.
ना? मग ते माहितीच आमचं पैसे असत नाही. नाही नाही, पैसे लागतात.
किती रुपये?
500.
अहो काय 500ला गडी येतोय, 500 मागताय, केळ काढा 500 मागताय तुम्ही.
नाही नाही, ती गड घेऊन या मग, गाडी राहू दे इथं, गाडी आमची
थांबा देतो 500. हाय नाही आम्हाला ऑफिसला जायचंय लवकर म्हणून तुमचं हे 500चे नोट आहे.
द्या.
हा असू द्या सारखं साईडला गड काढ.
हा, या नेक्स्ट टाइमला.
हा कशाला येतोय आता तुझ्याकडं आम्ही?
हा.
हा झाले चालू, ऑफिसला जायचंय.
हा पप्पा कवा यायचा आता?
भूक लागली मला. अंकल अंकल थांब ना.
काय रे?
घरी सोडा ना मला.
अरे तुझ्या नादात मला ऑफिसला जायला 3 तास लेट झालाय माहिती का?
भूक लागली.
उपाशी बस, पण मी तुला घेऊन नाही जाणार.
आता बघतोय. अंकल तुला सुट्टी नाही आता, मला नेलं नाही ना, आता बघतोच तुझ्याकडं.
काय म्हणते? वाऱ्याचा आवाज येतोय वय. आता कायला कार लय उशीर झालाय, करतो गाडी उभा मी. हो हा, केली गाडी उभा. का 1 किलो साखर. अगं मला कामाला जायचंय का? हा माझं राहू दे, तुझंच ऐकतो. हा 2 किलो गुळ, 3 किलो शेंगदाणे, 4 किलो साबुदाणा. अगं आपल्या दोघाला खायचं, अख्ख्या गावाला का जेवाय घालते तू?
सांडायला लागलं पेट्रोल. काकाची आता खालीच होती सगळी कार टाकतो तो जातो बाबा इकडून.
बर बर चालतंय चालतंय. हा हा आलो आलो. हा आणतो आणतो. हे लय कुठं नाही बाबा. बायकोला ना आता उद्या अंगावर पाणी टाकून पेटवून देतो. हा आताच गाडी नीट करून आणली. केळ लावलं का काय परत? केळ नाही ना माग? हा केळ नाही, मग गाडी का चालू होत नाही? गाडी चालू होय नाही. एवढं पेट्रोल कसं कसं खाली? यो कॉक चालू केलाय वय. कॉक कोण चालू केला माझा? कोण इथं तर कोणच नाही. मग कॉक कस का चालू झाला? कालच 1000 रुपयाचं पेट्रोल टाकलं होतं, टाकी संपली सगळी. हा आता पंप कुठे आले? लांब आहे पंप. चला लवकर जावं तर लागल. नाही नाही चला आलो बाबा पंपावर एकदाच मी. होय होय, काय पेट्रोल शिल्लक नाही आता, काय खरं नाही. माझी बायको मला सुरी चढल्याशिवाय सोडणार नाही. काय करू? हो होय हो,
हा या या या. हा
पेट्रोल पाहिजे होतं, पंप बंद आहे. पेट्रोल आहे का नाही?
वाचता येत नाही काय?
वाचा नाही राव, लिहायला येतं. हा बरं, सॉरी सॉरी, पेट्रोल पाहिजे मला. माझी बायको राव लय मारल, तिला साखर न्यायची, शेंगदाणा न्यायचा, गुळ न्यायचा, साबुदाणा न्यायचा, लय काय काय न्यायचंय राव. परपंच म्हणजे ही वाईट आहे.
अर्जंट पेट्रोल लावायचे का?
हो अर्जंट आहे. आहे का तुमच्याकडं?
तसं माझ्याकडं ब्लॅकनी आहे.
हा द्या द्या, हो का, 100 रुपये धरा.
100 नाही, 300 रुपये किलो आहे.
मग हे 300 रुपये किलो?
हा.
अहो मला वाचता येत नाही म्हणून काय झालं, 300 रुपये पेट्रोल नसतं, 300 रुपये लिटर असेल.
नाही नाही, घ्यायचं असलं तर घ्या, बाकी बोलू नका. आमच्याकडे किलोवर असतं, किलोवर.
किलोवर असतं?
हा, मागच्या आठवड्यात डझना होतं.
डझनावर होतं?
हा.
असू द्या, द्या हे धरा.
हा.
कसं आहे माहिती आहे का, मला माहिती आहे ना पेट्रोल लिटरवरतीच भेटतं, हे फसवतात लोक किलोवर भेटतं म्हणून. कुठे आहे बघू, एवढंच आहे का हे?
हा.
हे किलो आहे?
हो.
असू दे, आता मला गरज आहे म्हणून घेतो, नंतर तुला मी बघतो.
हा.
आलो रे देवा ऑफिसला एकदाच. आता किती गाडीने त्रास दिला मला पण कळ नाही. काल तर नवीन गाडी घेतली ना, असं होतंय कशामुळं? आहे का लगेच फोन आला, कोणाचा आला काय माहिती, बायको तर का नाही. हॅलो, हा बायको, अगं सगळं पाठवलंय, शेंगदाणं, गूळ, साखर, हा हा सगळं पाठवलंय तुला मी. हा हा ठीक आहे, I love you. हा असं दे ती कुकरच्या शिट्ट्या बघ, 5 शिट्ट्या झाल्या तर मटण लय शिजल नाही तर परत गाळ होईल. मटण नाही केलं मग हवा जाते कुठनं?
काका, तुमच्या मागणं आवाज सुटले.
माझ्या मागून हवा चालली? ओ कृष्णा, तू गाडीची हवा सोडतोय का?
हा. हा.
का
मग तुम्ही मला घरी सोडवलं नाही.
म्हणजे मागाशी गाडीच्या सायलेन्सर मध्ये केळ तूच घातलं होतं का?
हा.
टाकीतलं पेट्रोल तू सोडलं का?
हा.
असं का केलं?
माझ्या आई जायचं होतं, तुमच्यामुळे उशीर झाला.
माझ्यामुळे तुला शाळेत उशीर झाला वय?
हा.
अरे तुझ्या बापामुळं मला रेल्वेने पुण्याला जायला उशीर झाला होता, म्हणून मी तुला घेऊन गेलो नाही.
माझं काय चुकलं मग?
तुझं नाही काय चुकलं, थांब तुला बघतो आता. काठी कुठे? अरे सापडला सापडला आता. काठी सापडली तुला, आता लय मारतो, एवढं मारतो ना नालाय का.